Sangli मध्यवर्ती बसस्थानक रस्त्यावर बुधवारी रात्री साडेआठच्या सुमारास भरधाव चारचाकीने दहाहून अधिक दुचाकी उडवल्या होत्या आणि या अपघातातील कार चालकाचा शोध घेतला जात असून पोलिसांची पथके रवाना झाल्याचं पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी सांगितलं आहे. बसस्थानक ते शिवाजी मंडई रस्त्यावर नेहमीच वाहनांची वर्दळ असते. बुधवारी साडेआठच्या सुमारास एक चारचाकी चालक बस स्थानकाकडून शिवाजी मंडईकडे एकेरी मार्गातून आला. विरुद्ध दिशेने भरधाव आलेल्या चारचाकीने एका आजोबास उडवलं तर तेथील पाच दुचाकी उडवल्या. त्यानंतर बापटबाल शाळेजवळील खाऊगल्लीसमोर उभ्या असणाऱ्या दुचाकी उडवल्या. चारचाकी चालकाचा अनेकांनी पाठलाग केला, मात्र तो शहर पोलीस ठाण्याच्या दिशेनं भरधाव वेगाने निघून गेला. पोलिसांनी कार चालकाचा शोध सुरू केला आहे. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले आहेत. नागरिकांनी चारचाकीबाबत पोलिसांना माहिती दिली आहे. त्यावरून ही चारचाकी ग्रामीण भागातील असल्याचं समोर आलेलं आहे. त्यानुसार कार चालकाच्या शोधासाठी पोलिसांची पथके रवाना करण्यात आली आहेत. लवकरच त्याच्या मुसक्या आवळल्या जातील असं पोलिसांनी सांगितलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.